नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर इथे ना मी सुंठवड्याचं सामान घेतलं आहे. आमच्या इकडे डिलिव्हरी वगैरे झाली असेल किंवा ऑपरेशन झालं असेल त्यावेळेस ना अशा प्रकारे सुटवडा करतात. तर आमच्या इकडे कसे बनवतात ते तुम्हाला सांगते मी. तर इथं मी ना खारका घेतल्यात, ते आपल्याला इथं फोडून घ्यायच्यात. त्यानंतर इथं डिंक आहे, काजू आणि यामध्ये बदाम आणि हे डिंक आहे. हे मी तुपामध्ये ह्याला छान असं तळसून घेतले. त्यानंतर हे काजू हे तिन्ही मिक्स करून अलग अलगच ह्याला तळून घ्यायचे. त्यानंतर मिक्स करून ठेवलं तरी चालतं. आणि इथं हे तुम्ही तळून घेतलं तरी चालतं किंवा कच्चेसुद्धा टाकलं तरी चालतं. मी काही तळून घेतलेत आणि काही कच्चे पण टाकणार आहे. तर हे असं बारीक करून घ्यायचे, कारण मिक्सरमध्ये वाटणार नाही त्यामुळे. आणि हे जे खोबरं आहे हे खिसून घ्यायचे आता मला. तर आता हे खोबरं मी खिसून घेणार आहे. तर त्याच्या पुढे पण कसं करतं ते तुम्हाला दाखवते. तर हे पहिल्यांदा मी काढून घेते सगळं खोबरं. यामध्ये बी असतं तर याला काढावं लागतं आणि बारीक पण करावं लागतं. मग मी खलबत्त्यातला हे घेतले आणि त्यामुळे मग हे ना फोडून घेणार आहे. तर असं फोडल्यानंतर ना याचे पण तुकडे आपल्याला करावे लागतात, कारण मिक्सरमध्ये पत्त्या ज्या असतात ते तुटण्याची शक्यता असते. तर आता मी ना हे सगळं फोडून घेणार आहे, त्यानंतर मग करणार आहे. तर सगळं तयार करून ठेवायचं मटेरियल, त्यानंतर मग सोपं जातं. थोडं थोडं करायचं म्हटलं की मग ते खूप हार्ड जातं. मग त्यामुळे जेवढं पाहिजे तेवढं, तुमची जशी क्वांटिटी आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, जास्त कमीसुद्धा टाकू शकता. असं नाही की काजू बदाम वगैरे हे कमी असायला पाहिजे, परत खोबरं जास्त असायला पाहिजे. सामानसुद्धा घेतलं तरीसुद्धा चालतं. तर आता माझं कसं आहे माहिती आहे का, एक एक साईडला खोबरं आहे आणि सगळं साहित्य एक आहे, म्हणजे हे निम्मं आणि ते निम्मं असं होईल आता. तर ह्याची पण टेस्ट खूप छान लागते आणि हे खरंच खूप म्हणजे खूप हेल्दी असतं, चांगलं असतं. डिंकानं वगैरे काय होतं, जे दुःख आहे, जे जखम आहे ना, ते लवकर भरून येते. तर त्यामुळे ना हा सुंठवडा तुम्ही नक्की करा आणि नक्की ट्राय करा. असं नाही की एरवीसुद्धा आपण हे सुंठवडा खाऊ शकतो, कारण शरीरासाठी खूप चांगला आहे. तर त्यानंतर सगळं वाटून झाले आणि आता मी खोबरं खिसून घेते. तर जेवढं पाहिजे तेवढं खोबरं खिसून घ्यायचं आणि त्यानंतर मग पुढचे प्रोसेस करायची आहे.
आता खोबरं खिसायचं झाले, त्यानंतर वाटायचं आहे. तर अगोदर खोबरं टाकलं, जे मिक्स आपण करून ठेवलं होतं काजू, बदाम आणि तळलेले डिंक त्यामध्ये टाकायचे, साखर टाकायचे आणि यामध्ये ना आवर्जून एक वस्तू टाका, ते म्हणजे खसखस. खसखस खूप म्हणजे खूप चांगली असते, म्हणून ना खसखस आठवणीने टाका. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर मग वाटून घ्यायचे. आपल्याला सगळं आता हे वाटून घ्यायचं आहे. गोडचं प्रमाण तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता आणि
जास्त वेळ लागत नाही याला करायला, फक्त खोबरं खिसायला आणि खारका जे आहेत ते फोडायला थोडासा वेळ लागतो. आणि मला ह्यातलं अवघड काम म्हणजे मला हे वाटतं की मला खोबरं खिसायला आवडत नाही, मला खोबरं खिसायचा खूप कंटाळा येतो, तरी पण खिसलं आणि झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं दिसत आहे. अगदी जिभेवर ठेवल्यानंतर विरघळणारे असा झालेला आहे तो सुंटवडा. तर तुम्ही नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कशा पद्धतीत बनवतात तेही. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. बाय सर्वांना.